संभाजी पवार तालीम सांगली. चालू करा कुस्ती. इकडा पोकळ हिस्सा
त्याला बुके द्या, अध्यक्षांना बुके द्या, विजू अध्यक्षांना बुके द्या, गणेश बुके द्या त्यांना. नाही वय सुनील वरती वा तुम्ही चालू
निळ्या रांगेतला पैलवान पोकळ हिस्सावरती विजय झाला.
येवले वरती जा, द्या त्यांना बुके द्या. महाराष्ट्र केसरी बाजी आपल्या नगर जिल्ह्याचं नाव, नगर जिल्ह्याची शान महाराष्ट्रामध्ये गाजवलेली, दिल्लीचे गाजवलेले,
एकोणीसशे एकोणीसशे शहाऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, राहुरीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजवलं असे गुलाब बर्डे उपस्थित. टाळ्या वाजवा की टाळ्या. एकोणीसशे शहाऐंशी सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या आणि राहुरी अहमदनगरचं नाव केलं याच गुलाब बर्डे पहलवानने. टाळ्या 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 टाळ्या.
कोल्हापूर, सातारा, सांगली इथं नगरचं वाघ म्हणायचे त्या काळामध्ये त्यांना.
वा नगरचा वा गुलाब बर्डे.
विशाल बंधू पैलवानांनी हिमांशू हरियाणा या पैलवानला मैदानात पाठवायचंय, त्यांची कुस्ती लावण्यात येणार आहे.
आमचे मित्र गोवर्धन यादव यांचा मुलगा या ठिकाणी मैदानात आलेला आहे कुस्तीसाठी.
हरियाणा के पहलवान विशाल गोंडू जी, आपके साथ जो पहलवान आए हैं हिमांशु, उनको मैदान में भेजिए.
गुरुचा पोर आहे तो. ए प्रतीक, त्याची कुस्ती लावायची. दिलीप अण्णा सारंग सर इकडे या. दिलीप अण्णा टोनपे आणि सारंग सर हा माझा मित्राचा मुलगा आहे, हैदराबादवरून या ठिकाणी कुस्तीच्या मैदानाला आलेला आहे.
हो शबास वा. हैदराबादवरून आला कुस्तीच्या मैदानाला. चाचांच्या मित्राचा चिरंजीव आहे. प्रत्येक वर्षी येतात तुमचे मित्र, येतात कुस्ती बघण्यासाठी चाचा हैदराबादवरून, आणि आज त्यांच्या मुलाला कुस्ती मैदानासाठी घेऊन आले.
दिलीप अण्णा टोनपे, दिलीप अण्णा या ना.
भारतीय जनता पार्टीचे युवाचे भारतीय जनता पार्टीचे मोर्चे युवा तालुका अध्यक्ष धीरज भोपान संबळ यांचे हार्दिक स्वागत.
आणि मूर्ती लहान आणि कीर्ती महान, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते एकोणीसशे ब्याऐंशी राम सारंग सर कुस्ती मैदानासाठी इथं उपस्थित आहे. राम सारंग सर हात वरती करा. मूर्ती लहान आणि कीर्ती महान, एकाहत्तर देशामध्ये पहिला नंबर काढला, राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक घेतला राम सारंग सर. आणि एकोणीसशे शहाऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे.
हा, आता कुठली उडी जमते? आता जमते का उडी? पहिले मारत होते पण आता उडी जमणार नाही ना.
प्रतीक प्रतीक इकडे कॅमेरा घेऊन इकडे. प्रतीक प्रतीक कॅमेरा इकडे. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मोबाईल घेऊन इकडे. श्रेयस गौ गौरव इकडे चल पटकन. श्रेयस नारायण तू ये, नारायण सिटिंग घे व्यवस्थित.
एक इरसा
विजय सुरुडे,
हे हलगेवाला थांब रे.
संजय तनपुरे, तुमची कुस्ती लगेच लावणार आहे, लवकर चला.
प्रेक्षकांना कुस्त्या बघू द्या. महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे एकोणीसशे शहाऐंशी साल गाजवला. त्यांना मानाचा फेटा बांधला जातोय. आतापर्यंत सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले. गुलाब बर्डे यांचं कौतुक आहे.
हर्षवर्धन सदगीर पैलवान तुमच्या सोबत आलेले विजय सुरुडे पैलवानला पाठवा.
राहुरी आणि अहमदनगरचं नाव केला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
संजय तनपुरे, प्रसाद सस्ते सोबत आलेले पैलवान संजय तनपुरे लवकर या.
आणखीन एक कुस्ती घ्या,
विजय सुरुडे, संजय तनपुरे
कुस्ती करा. दोघांना सूचना कुस्ती करायची आहे. गणेश अजून काही घडलेलं नाही. गणेश राहुल आलदार नावाला साजेल अशी कुस्ती करा. तुम्ही चांगले पैलवान आहात, पोस्टरचे कुस्त्या घेण्यात आलेले आहे. केल्याने होत आहे रे, आधी केल्याचे पाहिजे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. बस हो हो पलीकडची कुस्ती घनचक्कर चालू झाले.
सर, धोत्रे सर. विशाल बंधु के साथ आए हुए पहलवान हिमांशु, तो हिमांशु हरियाणा आया है, उसके साथ
हिमांशू पैलवान सागर कोल्हे जागेवर लढणार आहे ना? सुनील नवले आलेला आहे. सारंग सर केलं की ऍडजस्ट त्याला.
सूरज मुंडे प्रदीप ठाकूर एकसष्ट हजार रुपयाची कुस्ती, लवकर तयार होऊन मैदानात यायचंय. आता पोस्टर वरच्या मोठ्या कुस्त्या चालू झालेल्या आहेत.
हिमांशु हिमांशु पहलवान, आप सारंग सर की भेंट कीजिए. चलिए इधर हिमांशु पहलवान सारंग सर को मिले.
सर सर एकसष्ट हजार रुपये पासूनच्या पुढच्या कुस्त्या
सगळ्या कॉल करतो आता. पहलवान प्रतीक काळे राहुरी विरुद्ध किरण पाचोरे.
सर त्या झाल्यात एकसष्ट हजार रुपये पासूनच्या कुस्त्या. दुसरी लाईन बघा ना.
हा सूरज मुंडे प्रदीप ठाकूर रोहन रंडे विरुद्ध बाळासाहेब रानगे, श्रीमंत भोसले विरुद्ध
सागर सावंत.
सागर सावंत, समीर शेख विरुद्ध प्रसाद सस्ते, कालीचरण सोलंकर विरुद्ध प्रशांत जगताप. पैलवान ताबडतोब चला, कपडे काढून ताबडतोब मैदान आखाड्याच्या जवळ या. आत्ता कुस्त्या लागणार आहे.
सूरज मुंडे प्रदीप ठाकूर चला.
प्रदीप ठाकूर चला, हंडे पाटील तालीम सांगली चला.
सर सगळ्या कुस्त्या अनाऊन्स करा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश मुंडे विजय झाला. शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, Jalindar aaba munde वस्तादचा पट्टा एक अस्सल हेरा विजय.